दिवसाची सुरुवात करूया स्वामींच्या नामस्मरणाने. आजही गजानन महाराजांच्या अद्भुत लीलांचा प्रत्यय अनुभव अनेकांना आलेला आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनादिवशी तुम्ही जर हे एक प्रभावी स्तोत्र म्हटले तर तुमचे जीवन हे पुण्यफलदायी आणि शुभ होईल. गुरुवार 20 फेब्रुवारी रोजी गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. वाघमध्य सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलडाणा येथील शेवगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म हा कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. श्री गजानन महाराजांनी लोकांना भक्ती मार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. गजानन महाराजांचा गण गण गणात बोते हा सिद्ध मंत्र खूप प्रसिद्ध आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने राज्यभरात अनेक ठिकाणी विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश प्रदेशात गजानन महाराजांचे मठ आहेत. गजानन महाराजांच्या संदर्भात अनेक स्तोत्र, मंत्र, श्लोक आढळून येतात. परंतु यापैकी गजानन बावनी हे स्तोत्र अतिशय प्रभावी मानले गेले आहे. या स्तोत्रात ते कसे आचरावे, त्याची फलश्रुती काय याबाबतचे आश्वासन पाहायला मिळते. आजही मोठ्या प्रमाणावर गजानन महाराजांना पूजले जाते. आजही गजानन महाराजांच्या अद्भुत लीलांचा प्रत्यय अनुभव अनेकांना आला आहे. संकटे, समस्या, अडचणी आल्या असतील तर काही मार्ग दिसत नसेल तर गजानन महाराजांना शरण जावे. आपले दुःख श्रींना सांगावे. गजानन महाराज भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. गजानन महाराजांच्या बावनी स्तोत्राचे नियमितपणे पठण करावे. गजानन बावनी नित्य ध्यानी आणि मनी ठेवावी. 52 गुरुवार या गजानन बावनीचे मनोभावे संकल्पयुक्ताने पठण किंवा श्रवण केल्यास सारी विघ्ने दूर होतील. सुख समृद्धीचा लाभ घेता येईल. सगळ्या चिंता दूर होतील. संकटातून तरून जाता येईल. परंतु यासोबतच सदाचाराचा अंगीकार करायला हवा. म्हणूनच गजानन महाराजांच्या गजानन बावनी या स्तोत्राला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही आवर्जून गजानन महाराजांच्या प्रकट दिनादिवशी या स्तोत्राचे पठण करावे. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, त्रास नक्कीच कमी होईल. त्यामुळे आवर्जून गजानन महाराजांच्या प्रकट दिनादिवशी गजानन बावनी या स्तोत्राचे पठण करा. हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये गजानन महाराज लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.